नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. पाऊस पडल्यामुळं झाडं बघा कसे चमकायला लागलेत. आंब्याला पालवी आली आहे आणि हे रामफळाचं झाड आहे आणि बाकीचे आंबे बघा कसे चमकायला लागलेत. आणि हे आपलं सोयाबीन आहे. तर आत्ताच कट करून टाकले, 5 मिनटात एवढं फस्त केलं आहे बघा, नुसत्या काड्या काड्या ठेवल्या. त्याच्यानंतर आता थोड्या वेळानं ते टाकलं नाही दुसरं तर मग ते काड्यासुद्धा खात्यात, आणि जर टाकलं तर मग ते काड्या तशाच राहून जातात. त्याच्यामुळं शेळ्यांना लगेच टाकायचं नाही, थोड्या अंतरानं टाकायचं. तर ह्या दोन गाई, ही एक म्हैस आहे आणि वासरू वासरू काय थोडंसं खाते, आणि ह्या शेळ्या. तर आपला कोरडा चारा बघा इतका संपला आहे आणि आपण मुद्दामच मधून केले काढायचं, कारण बाहेरून केलं की कधी कधी पाऊस येते आणि असा जर पाऊस आला तर असं पाणीमध्ये जाते आणि गुळी भिजते, म्हणून आपण इकडूनच केले काढायचं गुळीला. तर काही जण कोरड्या चाऱ्यावर शेळीपालन करते, तर काही जण पूर्ण ओल्या चाऱ्यावर शेळीपालन करते. आता दोन्हीचे पण एक दोन एक दोन मी फायदे तोटे सांगणार आहे, जे मला ह्या 4-5 वर्षात 2-3 वर्षात जे अनुभवात आले त्याच्याबद्दल सांगणार आहे मी आज. तर ओला चारा बघा, ओला चारा कसं रोटेशन नाही येते. आता त्या त्या एकदम खालच्या साईडला बघा कसा उंच आहे आणि ही आपण इथून सुरुवात केली तिथपर्यंत जाऊपर्यंत आता ती शेवटपर्यंत ही फुटते. म्हणजे ओला चारा पाणी असल्यानंतर म्हणजे चालतंय, म्हणजे तितकं काही तुम्हाला म्हणजे सतत उपलब्ध होते. आता हे कोरड्या चाऱ्याचं बघा, ही संपलाय. तर आता ही संपला की संपला आहे, ह्याला पुन्हा काही करता येत नाही, तर पुढच्या वर्षीच आपल्याला गोळा करावा लागते. पण ओल्या चाऱ्याचं तसं नाही, आपण आता हे कट केलं आहे, आपण तिथपर्यंत गेलो, शेवटपर्यंत जाऊस तर परत येते ती खायला, आणि मग आपलं असं चक्र चालू राहते की ही संपूस तर ती येते, ती संपूस तर ही येते. पण काय होते, मग पावसाचा प्रॉब्लेम जर असेल आमच्यासारखा तर ओला चाऱ्याचं तुम्ही जेवढं तुमच्याकडं तुमच्याच्यानं भिजन होऊ शकते तेवढाच लावा. आम्ही जी चूक केली ती तुम्ही करू नका. आम्ही हे पूर्ण एक वर्ष चारा केला होता, पण गेल्या वर्षी आम्हाला पाणी पिण्याचे पाण्याची सुद्धा परेशानी झाली, म्हणून आम्ही हे मोडून टाकला आहे. म्हणजे एकतर शेत बसून राहिलं आणि दुसरं म्हणजे ते लावण्याचा खर्च, लावण्याची मेहनत आणि परत मोडण्याची मेहनत असं तुमचं वाचते. आणि कोरड्या चाऱ्याचा फायदा आहे की आपण किती पाऊस असला तरी, अगर आपल्याला दुसरं काम असलं तरी आपण कोरडा चारा घेऊन शेळ्यांना जनावराला टाकू शकतो आणि त्याला काही मेहनत लागत नाही. म्हणजे वर्षातून एकदा मेहनत करायची, आणून भरायचा आणि मग वर्षानं वर्षभर ती टाकत राहायचं, असा फायदा आहे. पण संपला की संपला, पुन्हा पुन्हा कोरडा चारा डबल यूज नाही त्याचा, पुन्हा काही उपयोग होत नाही. म्हणजे खाल्ला जनावराने की पुन्हा पुन्हा दुसऱ्या वर्षी तुम्हाला दुसराच चारा हे करावं लागते, गोळा करावं लागते. त्यामुळं ह्याचा उपाय म्हणजे तुम्ही दोन्हीही थोडं थोडं करा. आता आम्ही दरवर्षी दरवेळेला वेगळं बोलते असं वाटेल तुम्हाला, पण हे अनुभवाचे बोल आहेत माझे की तुम्ही नुसत्या कोरड्या चाऱ्यावर पण बसू नका आणि नुसत्या ओल्या चाऱ्यावर पण बसू नका. कारण कधी कधी आता आमच्यात ही शेत आहे ना, चालायला आत्ता पाऊस होऊन गेला आणि चालायला तरी पायाला चिखल लागत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही शेवटपर्यंत त्या कडीपर्यंत कट करायला इझिली जाऊ शकतो, कारण ही जमीन पण जवळ आहे ह्या शेडच्या आमच्या एकतर, आणि दुसरं म्हणजे तशी जमीन आहे. पण कधी कधी चिखलात जाता न येणाऱ्या पण जमिनी असतात कोणत्या कोणत्या, तर तिथं तुम्ही ओला चारा जर असून वरी झड सुरू असताना ती जर चारा घातला तर शेळ्यांना संडास लागू शकते आणि त्याच्यामुळं तुमच्याकडं कोरडा चारा असणं बी आवश्यक आहे आणि ओला चारा असणंसुद्धा आवश्यक आहे. एकच एक खाऊन शेळ्या पण कंटाळतात आणि सगळा सारखाच कोरडा चारा टाकून पण शेळ्याला खाऊ वाटत नाही. त्यामुळं तुम्ही दोन्हीही प्रकारचे चारे केले पाहिजेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हे बघा आता ही मागून पेरलेली आहे, उगवली बघा.